अध्ययन निष्पत्ती: साधे कथानक व पात्रासह स्वतःच्या छोट्या गोष्टी सांगतो.
इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक ससा आणि डोंगर.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक गोष्ट बघणार आहोत. गोष्टीचे नाव आहे ससा आणि डोंगर. एका जंगलात खूप ससे होते. एक ससा जंगलात इकडून तिकडे पळायचा. तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा, मी हा उंच डोंगर चढू शकेन का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. त्याने आराम केला. आता त्याला खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने गेला आणि त्याला तिथे एक झरा दिसला. त्याने भरपूर पाणी प्यायले. ससा खूप खुश झाला आणि पुन्हा डोंगर चढू लागला. शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले आणि ससा आनंदाने नाचू लागला.